Hi friends, welcome to Madhura's Kitchen Diaries. Mahalakshmi Saras is currently going on at CIDCO Exhibition Center, Vashi. It is from fourteenth till twenty-fifth of December twenty twenty-four. It provides a platform for rural artisans and entrepreneurs to showcase their products and market the same. हे काय आहे ताई?
कंदी पेढे.
बॉक्स कितीचा?
दोनशे रुपये. मिक्स डाळीचं सांडगं.
हळद नको का? साधी हळद ही आहे, ही काळी हळद आहे. आपण हळद पावडर आहे, आ, हे स्ट्रॉबेरी जाम आहे उसाच्या रसापासून बनवलेला. ही गन्ना इमली चटणी आहे उसाच्या रसापासून बनवलेली. ही काकवी पण आहे उसाच्या रसापासून बनवलेली चटणी आहे, लसणा चटणी आहे.
लसणीची.
करत नाही. याची पन्नास रुपये, पन्नास ग्रॅमचे आहे ना. हे बी पोलन आहे, परागकण. हे परागकण सुद्धा आपण जर सकाळी दोन ते तीन ग्रॅम जर घेतलं मधाबरोबर तर आपल्याला दिवसभराची एनर्जी भेटते. माशी फुलांवरती जाते, फुलांवरती मकरंद जमा करते. त्या टायमाला तिच्या सोंडेतून जे मकरंदाचं नेक्टर येतं त्याच्यातून मध तयार हो- भेटतं. आणि तिच्या पायांना आपण बघतो, अरे काहीतरी लागलेलं आहे, काहीतरी पिवळं जे आहे, ती तिच्या बकेटमध्ये ह्या फॉर्ममध्ये ती हे करते. त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहे.
मातीच्या भांड्यात डायरेक्ट कुकिंग करू शकतो आपण?
करू शकता. स्वच्छ धुयाचं आणि लगेच फोडणी घालायची डायरेक्ट. हे एकशे दहाला आहे, नाही ते साडेतीनशेला आहे.
हे मूग डाळीचे आहे. हो की बाजरीची चकली आहे. ही सोलापुरी शेंगा चटणी आहे. ही कारळ्याची फ्लॅक्स ह्याची सनफ्लावर चटणी. हो की फ्लॅक्सीड चटणी. आणि हा आमचा काळा मसाला सगळ्या व्हेज नॉनव्हेजसाठी एकदम स्पेशल. हे लाल बॅडगी मिक्स, भाजीला कलर पण येणार आणि तिखट पण होणार.
आंबाचं लोणचं.
लिंबाचे आहे.
गोड आणि आंबट. हे मिरचीचं लोणचं आहे मॅडम. शेवया मॅडम घरी बनवतात आमच्या शेवया. मिशन आहे माझ्याकडं. हे अडीचशे रुपयाचं.
हा सगळ्यात मोठा साईज आहे. सगळ्यात मोठी साईज ही मॅडम, ही अकरा इंची आणि रेग्युलर वापर तुम्ही जर वापरत असाल तर ही तुम्हाला रेग्युलर साईज. आमची ही पुरणाची पोळीसाठी असते.
हे मेथीचे लाडू, हे डिंक लाडू आणि शेंगदाणा लाडू दोनशे रुपये पाव आणि हे तीनशे रुपये किलो, हे पाचशे रुपये किलो. हो, कंदी पेढे.
मशरूमचे चॉकलेट आहे मॅडम. मी सौ कविता परमेश्वर येवले, यवतमाळवरून आलेली आहे. माझं प्रोडक्ट आहे मशरूम चॉकलेट, मशरूम कॅडबरी आणि चहा मसाला आहे.
ही भडंग आहे, कुरमुळ्याचे लाडू आहेत, त्याच्यामध्ये सोयाबीन पण आहे, बाजरी पण आहे, ज्वार पण आहे आणि बाकी ह्या सगळ्या चटण्या आहेत. हा गोडा मसाला आहे, हा काळा मसाला आहे, जवसची चटणी आहे, हल्दी पावडर पण आहे, कारळाची चटणी आहे, खोबरं लसूणची पण आहे आणि मिरची पावडर पण आहे. ही कोल्हापुरी स्पेशल कांदा मसाला चटणी आमची आणि शेंगदाणा चटणी पण आहे. ठेचा पण आहे इकडे स्पेशल.
ठेचा किती दिवस राहतो?
राहतो तरी पाच सहा महिने राहतो. असंच तयार करून आणलेला आहे. फ्रीजमध्ये न ठेवता पण राहतो, पण मुंबईमध्ये ह्युमिड वातावरण असल्यामुळे थोडाफार तो ठेवावा लागतो.
गुळातला या साखरेतला केशरचा खरवस आहे, एकशे पन्नास पाव किलो आणि हा अर्धा किलो फॅमिली पॅक तीनशे रुपयाचा अर्धा किलो. हा.
कुंदा आहे हा?
गुळाचा कुंदा, ऑर्गेनिक गुळाचा कुंदा, एकशे पन्नासला पाव किलो.
पेढे दीडशेला पाव. हा धारवाडी पेढा आहे, हा कंदी पेढा आहे.
मॅडम, उगाळीची स्पेशल नाशिक कुंदा आहे, नाशिकचा काळा मनुका आहे, गुळाचा कुंदा आहे बनवलेला, गावरान देसी गाईचं तूप आहे, जवसाची गुळपट्टी आहे, गुळ आणि जवसाची पट्टी आहे, फ्लॅक्सीड आहे त्याच्यामध्ये ही.
The exhibition showcased a wide variety of food stalls. The stalls offered visitors a chance to enjoy authentic local food.
हे घेऊन जा शेवपोळी.
ये क्या है? आलू पनीर टिक्की चाट. वो कितने का है? जी वन फिफ्टी का आपका टोटल हुआ टू हंड्रेड.
बांगडा ऐंशी रुपये, कोळंबी दीडशे रुपये चार पीस, सुरमई अडीचशे रुपये.
हां. हां.
चिकन थाळी आहे ती दोनशे रुपये.
हां.
ही पन्नास रुपयाला प्लेट मॅडम.
गुळ आणि जात्यावर भरडलेला गहू आहे.
मटन, चिकन, अंडा कढी, हे अंडा कढी, हे मटन आहे आपली नागपूरची सावजी. ही आहे चिकन, नागपूरची आहे. थाली अडीचशेला, चिकनची वाली अडीचशेला, मटन तीनशेला, अंडा कढी दीडशे.
गव्हाचं पीठ आहे. आता पहिलं हे सेट झालं का नाही झालं, पण मी कर पहिलं संपून गेलं ना. आता ही पहिली पोळी माझी, त्याला एकच पाहिजे का मॅडम? हो बघा, गुळाचं पूर्ण जेवण पण आहे मॅडम. कुरडई, पापड, आमटी, भात आणि खीर आहे तांदळाची. आमच्या खानदेशाची स्पेशल आहे ती. हे लाटणं असं दिसतंय मी जोरात फिरवते, पण ते जोरात फिरल्याच जात नाही, फक्त ऍक्शन आहे. थांब थांब, वेटिंग है की हो जाएगा? हो जाएगा तुम्हारा ही. देखो.
कुरमुऱ्याचे लाडू.
हा वीसला एक.
याच्यामध्ये गूळ आहे मॅडम, आमच्याकडचा देशी गूळ आहे, सेंद्रिय गूळ. आणि आम्ही शेतात पिकवलेलं तेही टाकतोय. खोबरं किस आहे, शेंगदाणे आहेत. मुळे आमच्याकडचेच आहे, इकडचे नाही आहे.
साठ रुपयाला आहे. ते वांग्याचं भरीत आहे आणि शेंगदाण्याची चटणी.
चिकन थाळी, सुका चिकन, कोंबडी वडे.
आम्ही जालन्याचे. मटक्यातलं मटण आहे, सुकं मटण आहे, रस्सा चिकन, जालन्याचं काळ्या वाटणाचं चिकन आहे, चिकन खरडा, चिकन खिमा, स्पेशली वजडी काळ्या मसाल्यामध्ये बनवलेली. पन्नास रुपयाला.
मिसळपाव आणि पोपटी आहे. ह्या मडक्यामध्ये आपण पोपटी बनवतो. असं असतं चिकन, भांबूडचा पाला, हा जो पाला असतो ना त्यावर पूर्ण शिजवलेलं असतं. पाणी आपण काही घेत नाही. पूर्ण ह्याचा फ्लेवर चिकनमध्ये आणि शेंगामध्ये उतरतो. आणि व्हेज पण बनवलेले आहे. हां, आणि मडका हवे असेल तर मग पूर्ण मडका बाराशेला पडतो नॉनव्हेजचा आणि व्हेजचा आठशे रुपयाला. मडक्यामध्ये अर्धा पाऊण किलो चिकन येतो आणि शेंगा आणि अंडी येतात. ही आपली हिरकणी मिसळ आहे. आपल्या रायगडमध्ये आमच्या साईडला ना ही स्पेशल आहे, म्हणजे फेमस आहे तिथे. सत्तर रुपये प्लेट आहे.
आमच्याकडे गावाकडे फेमस आहे थाळी, गुळाची बनलेली असते. आणि हा ज्वारीचा पोहेचा चिवडा आहे. ज्वारीचे पोहे येतात ना त्याचा.
We had a good experience at Mahalakshmi Saras Vashi. Today is the last day. Please go and extend your support towards the self-help groups. If you like this video of ours, please press the like button, share it with your friends and family, and subscribe to our channel Madhura's Kitchen Diaries. Thank you so much.